पुणे हिट अँड रन प्रकरणात मोठी अपडेट, अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर होणार गुन्हा दाखल. पुण्याच्या हिट अँड रन प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणाची पुणे पोलीस आयुक्तांनी गंभीर दखल घेतली आहे. पुण्यात कल्याणीनगर भागात मध्यरात्री आलिशान कारने दुचाकीसह अनेक वाहनांना धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एका तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला होता. कार चालक अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर सुद्धा आता कारवाई होणार असल्याची माहिती मिळाली आहे. ही कार पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाची असल्याचं बोललं जातंय. अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत धडक दिल्यामुळे दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये एका तरुणीसह तरुणाचा समावेश आहे. हा अपघात शनिवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास कल्याणीनगर येथे घडला. या प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आता अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर देखील गुन्हा दाखल होणार आहे. पुणे हिट अँड रन प्रकरणात अल्पवयीन मुलाला मद्य देणाऱ्यावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणाने बेधाडकपणे गाडी चालवत दोन जणांचा जीव घेतला होता. या अल्पवयीन तरुणाच्या वडिलांवर गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. कलम पंच्याहत्तर आणि कलम सत्याहत्तर जुवेनाईल जस्टिस ॲक्ट प्रमाणे कारवाई केली जाणार आहे. कल्याणीनगर भागात झालेल्या अपघाताची पुणे पोलिसांकडून पाहणी करण्यात आली. आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्यावर येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाडी दोनशेच्या स्पीडने होती अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. यात अश्विनी कोस्टा, अनिस अवधिया या दोघांचा मृत्यू झाला. हे दोघं राजस्थानचे राहणारे होते. पबमधून पार्टी करून परत येत असताना हा अपघात झाला. या बार आणि पबवरून परतताना अनेक तरुण मद्यप्राशन करून गाड्या चालवतात आणि या गाड्यांचा अतिवेग असतो. हाच वेग आता तरुणांच्या जीवावर बेतताना दिसत आहे. प्रत्यक्षदर्शींनी माहिती देताना सांगितलं की पोर्शे कारने भरधाव वेगात दुचाकीवरून जाणाऱ्या तरुण तरुणीला उडवलं. पोर्शे कारनं धक्का देताच दुचाकीवरील तरुण पुढे असणाऱ्या कारवर आदळला, तर तरुणी हवेत उंच उडाली आणि रस्त्यावर पडली. तरुणीचे डोके रस्त्यावर आपटल्याने रक्तस्राव होऊन ती जागीच गतप्राण झाली, तर तरुणाचाही मृत्यू झाला. दरम्यान तरुण तरुणीला धडक देण्याआधी त्या कारने इतर वाहनांना धडक देऊन आल्याचंही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की रस्त्याच्या एका बाजूने जात असताना मागून आलेल्या कारने त्यांना उडवलं. या अपघातानंतर पोर्शे कारमधील एअरबॅग्ज उघडल्या. त्यानंतर कार बाजूला थांबविण्यात आली. कारमध्ये तिघेजण होते अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी कार चालक वेदांत अग्रवाल याला ताब्यात घेऊन कोर्टात हजर केले. त्यावेळी वेदांत याचे वकील प्रशांत पाटील यांनी न्यायालयाला सांगितले की घडलेली घटना दुर्दैवी असली तरी कलमात जामीन मिळण्याची तरतूद आहे. न्यायालयाने ही बाब मान्य करत वेदांत अग्रवालला जामीन मंजूर केला. मात्र न्यायालयाने काही प्रमुख अटी व शर्तीसह हा जामीन मंजूर केला आहे.
त्यानुसार आरोपीला येरवड्याच्या वाहतूक पोलिसात पंधरा दिवस काम करावे लागणार आहे. तसेच आरोपीने अपघातावर निबंध लिहावा, आरोपीने मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावेत अशा अटी कोर्टाने घातल्या व त्याचा अहवाल कोर्टाला सादर करावा असं कोर्टाने सांगितलं.